स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रामचंद्र.
हा, बोला.
दौंडकर, सादलगाव.
अच्छा.
तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
कुठपासून आणली तुम्ही आता?
आता बैल आम्ही तुकाराम महाराजच्या पालखीला इथं आता घाटाच्या वर बैल जोडून रचून काढायचं.
घाटासाठी?
हा.
बरं, मामा, तुम्ही म्हणजे किती वर्ष आहे घाटाला तुमचं?
पहिलेच वर्ष आहे ते.
पहिलेच वर्ष आहे का?
हो. बैल आपलं काय मासायची, पण आम्हाला या काही वर्षी यामुळे येत नव्हतं ना, पण यावेळी नंबर लागला.
अरे वा.
आम्ही सगळं सोडून दिला बाकीच्या दिवशी मागचा. म्हणलं मग चला आपला देवाची जाईन, आपला म्हणजे नंबर लागला, चला बाबा जेवढी सेवा करता येईल तर करायची.
नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
नमस्कार, नवनाथ भाऊसाहेब दौंडकर, राहणार सादलगाव.
साजलगाव. दादा, हे किती वर्ष आहे तुमचं?
आता पहिलेच वर्ष आहे.
पहिलेच वर्ष आहे?
हो.
बैल काय म्हणजे घरची आहे का अशी बाहेर?
घरचीच आहे, घरची आपली.
घरचीच आहे. घरी किती बैल आहे अजून?
घरी दोनच आहेत.
दोनच बैल आहे.
हो.
धन्यवाद, तुम्ही वारीमध्ये मला बाईट दिली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.